नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण त्रिपुरारी विशेष मूगडाळ हलवा कसा बनवायचा ते बघणार आहे. तर त्यासाठी बघा इथे तीन वाटी, कोणतीही एक वाटी किंवा कप सेट करून घ्या. इथे तीन वाटी मी दूध घेतलेलं आहे. आता त्या दुधामध्ये आपल्याला चिमूटभर केशर घालायचं आहे आणि त्यानंतर हे दूध आपल्याला अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. आता हलवा बनवण्यासाठी इथे मी मूग डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्यातलं पाणी सगळं काढून टाकलेलं आहे. तर आता गॅसवर मोठी कढई ठेवलेली आहे आणि गरम झालेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. त्यानंतर ही डाळ आपण कढईमध्ये घालून सोनेरी रंगावर आपल्याला परतवून घ्यायची आहे. डाळ भाजल्यामुळे काय होतं, पटकन असा आपला हलवा तयार होतो. सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. डाळ भाजत असताना आपल्याला कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही किंवा खूपही मध्यम ठेवायची नाही. त्यामुळे काय होतं, आपली डाळ वरचेवर भाजल्या जाईल, आतून तशीच कच्ची राहील आणि हलवा व्यवस्थित चवीला लागणार नाही. त्यासाठी आपल्याला मंद गॅसवरच अशी सतत हलवत हलवत सोनेरी रंगावर भाजून घ्यायची आहे. आता कधी पार्टीला गेला असाल किंवा कधी लग्नात गेले असाल तर तो हलवा तुम्ही खाल्ला असेल, त्याच पद्धतीचा आपण आज हलवा बनवणार आहे, तो सुद्धा अर्धी वाटी तुपामध्ये. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. करायला खूप सोपं आहे, एवढंच की फक्त डाळ भाजायला थोडासा वेळ लागतो. आता ही डाळ आपण भाजून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता खमंग अशी आपली ही डाळ भाजून झालेली आहे. आता ही डाळ एका भांड्यामध्ये काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. खूप जाडही ठेवायची नाही किंवा खूपही बारीक पीठ करायचं नाही, दाणेदार रवाळ अशी आपल्याला हे वाटून घ्यायची आहे. तर बघा आपण डाळ वाटून घेतलेली आहे आणि डाळ वाटल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपण जसं एखाद्या पिठामध्ये रवा कालवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला जाडसर वाटायचं आहे. बघा अशा पद्धतीने. तर आता त्याच कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथे बघा एक वाटी तूप घेतलेलं आहे, त्यातलं आपल्याला अर्धी वाटी तूप घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल अर्धी वाटी आणि एक वाटी तूप घेतलंय, तर त्यासाठी मी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायला लावलेला आहे. आता एक वाटी तूप घातल्यानंतर आपल्याला फक्त अर्धी वाटीमध्येच आपला हा हलवा बनणार आहे. तो कसा तर बघा आता आता यामध्ये तूप गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला चार ते पाच काजू आणि चार ते पाच बदाम. आता हे काजू आणि बदाम दोन ते तीन मिनिटे आपल्याला फक्त परतून घ्यायचे आहे. खूपही आपल्याला लाल करायचे नाही. तर बघा आता आपण हे काढून घेऊ. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर इथे मी जो पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्याने दोन चमचे इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला खमंग भाजायचं आहे. जोपर्यंत याचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत भाजायचं आहे. तर बघा खमंग असा वास येतो, अतिशय सुंदर चवीला हा आपला हलवा तयार होतो. जिथे तुम्ही हलवायच्या तिथे कधी गेला असेल, कधी बनवताना बघितला असेल तर ह्याच पद्धतीने हलवा बनवतात. तर बघा खमंग असा भाजून झालेला आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे जे आपण वाटलेली डाळ. आता मीडियम गॅसवर आपल्याला तीन ते चार मिनिटे फक्त भाजून घ्यायचे आहे, कारण आपण आधीच छान अशी भाजलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता चार मिनिटे झालेली आहे आणि खमंग असा आपला मूग डाळीच्या हलव्याचा जो रवा बनवलेला तो छान असा भाजलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी तीन वाटी पाणी एकदम उकळून घेतलेलं आहे. ते आपल्याला अगदी थोडं थोडं घालायचं आहे. बघा अशा पद्धतीने घालायचं, सगळं एकदम घालायचं नाही, हा हळूहळू आपल्याला घालायचं आहे. आता सगळं पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे आणि सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघा पूर्ण पाणी हे शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दूध. तर बघा आपण जे दूध आटवून घेतलं ते दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर दूध आवडत नसेल, केशर आवडत नसेल तर तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. तीन वाटीऐवजी पाच वाटी पाणी तुम्ही घालायचं आहे. तर बघा आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा इथे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये घालायचे आहे आपल्याला एक वाटी मूग डाळीसाठी एक वाटी साखर आणि त्यानंतर आपल्याला राहिलेलं तूप घालायचं आहे. आता खरी मेहनत इथे आहे. आता आपल्याला सतत ढवळत हे परतत राहायचं आहे. जोपर्यंत तूप सुटत नाही तोपर्यंत तळापासून आपल्याला ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो आणि मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे. कुठेही बाजूला जायचं नाही, नाहीतर मूगडाळ आहे तळाला लागू शकते आणि हलवा आपला खराब होऊ शकतो. बघा अशा पद्धतीने आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत तूप सुटत नाही तोपर्यंत, म्हणजे आपला हलवा हा एकदम दाणेदार असा तयार होईल. तर तुम्ही इथे हलवा बघू शकता, अतिशय सुंदर असं झालेला आहे आणि तूप सुटलेलं आहे. आता मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं आपण एक वाटी तूप घेतलं पण आपल्याला तूप किती लागलेलं आहे इथे तुम्ही बघू शकता. आता जे तूप सुटलेलं आहे ते बरोबर इथे अर्धी वाटी तूप सुटलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला वेलची पूड आणि काजू बदाम घालण्याआधी आपल्याला गॅस बंद करायचा आणि त्यानंतर कढई अगदी थोडीशी तिरपी करून घ्यायची आहे आणि यानंतर आपण जे राहिलेलं तूप आहे ते सगळं आपण काढून घेणार आहे. कधी तुम्ही हलवायच्या इथे बघितलं असेल ट्रेमध्ये भरपूर असं तूप हे निघालेलं असतं किंवा ज्या हलव्यामधून बाहेर आलेलं असतं. आता हे तूप आपण काढून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता हलव्यामध्ये अजून तूप शिल्लक आहे आणि बरोबर इथे अर्धी वाटी तूप निघालेलं आहे. म्हणजे ह्या हलव्यासाठी आपल्याला अर्धी वाटीच तूप लागलेलं आहे, पण वापरताना आपल्याला एक वाटी तूप वापरायचं आहे. तर बघा यामध्ये भरपूर अजून तूप आहे, अतिशय सुंदर असं झालेलं आहे. आणि एवढं मिश्रण आधी कसं होतं आणि ज्यावेळेस तूप सुटलं त्यावेळेस बघा अतिशय सुंदर कलर आलेला आहे आणि व्यवस्थित असं सगळ्या बाजूने सगळे कण कण सगळे हे भाजले गेलेले आहे, परतले गेलेले आहे. एवढं भाजण्यासाठी बरोबर मला पस्तीस मिनिटे लागलेले आहे. ही खरं हलवा बनवण्याची खरी मेहनत आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे आणि त्यानंतर आपण काजू आणि बदाम तळलेले हे घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि स्वामी समर्थ महाराजांसाठी मी आज हा हलवा बनवलेला आहे. जे जे सेवेकरी असतील त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
अतिशय सुंदर असा हा हलवा तयार झालेला आहे. मेहनत थोडी जास्त लागते पण पदार्थ तेवढाच चविष्ट होतो. तर अशा हा एक वाटी मूग डाळीपासून महाराजांसाठी म्हणा किंवा कोणतंही शुभ कार्य असो, प्रसादासाठी तुम्ही हा हलवा बनवू शकता. अतिशय चवीला सुंदर होतो. तर ह्या सोप्या पद्धतीचा म्हणण्यापेक्षा वेळ थोडासा जास्त लागतो पण साहित्य कमी आहे. तर अशा पद्धतीचा हलवा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.